नमस्कार. श्लोक क्रमांक सदतीस. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा, हरीभक्तिचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मार्तंड म्हणजे सूर्य, गाजे म्हणजे जोरात वाजतो. ह्याचा अर्थ असा की चक्रवाक पक्षी ते रात्री नर आणि मादी एकमेकांना दिसत नसल्यामुळे अंधारामध्ये आक्रोश करतात, तेव्हा सूर्य त्यांच्या मदतीला धावून येतो. त्याचप्रमाणे स्वामी परमात्मा परमेश्वर आपला भक्त जेव्हा संकटात असेल तेव्हा मदतीला धावून जातो. हरिभक्तीचा रामनामाचा डंका गर्जना करत सांगत आहे की भगवंत आपल्या भक्ताची उपेक्षा कधीच करत नाही. चक्रवाक पक्षी ह्याचं ज्याचं उदाहरण दिलेलं आहे त्याच्या वैशिष्ट्य असं आहे की ते दोघे सतत नर आणि मादी दिवसभर सूर्य असेपर्यंत सतत एकमेकांच्या बरोबर असतात, एकमेकांच्या सान्निध्यात असतात. पण जसा सूर्य मावळतो, अंधार होतो, तसे ते एकमेकाला बघू शकत नाही आणि त्यामुळे एकमेकांचा विरह झाल्याची कल्पना करून ते अतिशय दुःखी होतात, एकमेकांना व्याकुळतेने हाक मारतात. मग सूर्य त्याच्या वेळेला परत जेव्हा उगवतो तेव्हा ते परत एकमेकांना बघतात आणि पुन्हा दिवसभर एकत्र वेळ घालवतात. हे उदाहरण समर्थ रामदास स्वामींनी दिलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला सांगितलंय की असा हा जो परमेश्वर आहे त्याचंही तेच आहे की तुम्ही जेव्हा संकटात असाल आणि ज्या वेळेला तो भक्त अतिशय मनापासून त्याला साथ घालतो तेव्हा तो तुमच्या मदतीला नक्की धावून येतो, जसा सूर्य चक्रवाक पक्ष्यांच्या मदतीला धावून येतो. <clears throat> ह्याच्याकरता स्पष्ट होण्याकरता एक गोष्ट सांगते. एक भक्त असतो, खूप परमेश्वरावरती त्याची श्रद्धा असते आणि खूप त्याला असं वाटत असतं की खूप म्हणजे मनापासनं त्या परमेश्वरावरती त्याची भक्ती असते, प्रेम असतं. आणि मग खूप मोठी संकटं त्याच्या आयुष्यात येतात, एकामागून एक संकटं सातत्याने येत असतात. तो अतिशय थकतो, हतबल होतो आणि एका जागी बसून रडायला सुरुवात करतो. खूप रडतो आणि म्हणतो की अरे परमेश्वरा, इतकी मी तुझी भक्ती केली, तुझ्यावर इतकं निस्सीम प्रेम केलं, पण तू कुठे होतास रे? ह्या सगळ्या संकटाने मी गडबडलो, हडबडलो, मला काही सुचत नव्हतं, मी एकदम असहाय्य झालो होतो, मला काही कळत नव्हतं काय करायचं, आणि मी तुला सारखं सांगत होतो की मी अशा संकटात आहे, तेव्हा तू कुठे होतास? का नाही आलास तू माझ्या मदतीला?
त्याला परमेश्वर सांगतो, थांब जरा, शांत हो आधी, मी काय सांगतोय ते नीट ऐक, आठव. प्रत्येक वेळेला जेव्हा संकट आलं ती घटना आठव. <clears throat> त्या संकटात तू तुला उभा आहेस असं दिसतंय, पण दिसतंय का त्याच्या बाजूला अजून दोन पावलं आहेत, ती माझी आहेत. प्रत्येक संकट आठव, प्रत्येक प्रसंग आठव, प्रत्येक वेळेला मी तुझ्या अगदी अतिशय जवळ होतो, तुझ्या बरोबरच होतो, तुझ्या आतमध्ये राहून तुला जी ताकद देत होतो या सगळ्यातनं बाहेर पडायची तो मीच होतो. पण तुला त्याची जाणीव नव्हती. त्यामुळे तुला असं वाटलं की माझा परमेश्वर कुठे आहे, तो बघत नाहीये का? ही जाणीव करून दिल्यानंतर भक्त ओशाळतो आणि म्हणतो की हो खरंच माझ्या या संकटाच्या काळामध्ये अचानक कुठून तरी एखादा प्रकाश यावा तसं कोणीतरी मला मदत केली आहे, कोणीतरी मला सल्ला दिला आहे, कुठला तरी अचानक दरवाजा उघडा झालाय आणि मला एक मार्ग दिसालाय. झालंय असं, बरोबर आहे, तू म्हणतोस ते बरोबर आहे, पण मला एवढंच दिसतंय की संकट काळी तू माझ्याबरोबर नव्हतास. परमेश्वर म्हणाला, अरे बरोबर आहे, कारण मी तुला डोळ्याने दिसलो नाही आणि तू तुझ्या आत डोकून बघितलं नाहीस ना, म्हणून मी तुला दिसलो नाही, पण मी तिकडेच आहे तुझ्या आतमध्ये, तुझ्या बरोबर कायम. आणि मग तो भक्त शांत झाला. आपलं पण तसंच आहे, परमेश्वर आपल्या बरोबर सातत्याने आहे. तो आपल्याला संकटकाळी मदतही करत असतो. आपल्या प्रारब्धाने येणारी जी काही संकट आहे, जे काही त्रास आहे, ते आपण भोगतच असतो, पण ते भोगत असताना सुद्धा तो आपल्याबरोबर असतोच असतो. आपल्याला थकू देत नाही, हरू देत नाही. ही ऊर्जा कुठून प्राप्त होते? कोणीतरी अचानक येऊन आपल्याला मदत करतं, हे कसं काय घडतं? तर हे त्याच्यामुळेच घडतं. तर तुम्ही सुद्धा तसाच विश्वास ठेवा, तो आपल्याबरोबर सतत आहे असा विश्वास ठेवा. आणि जसं चक्रवाक पक्ष्यांच्या जोडीला सूर्य तारतो तसा हा परमेश्वर तुम्हाला नक्की तारणार आहे. किती आपण अशा संतांच्या गोष्टी बघतो जिथे अनेक संतांना त्यांनी मदत केलेली, त्यांनी जनीला मदत केलेली आहे. कितीतरी अशी उदाहरणं आहेत आपल्या संतांच्या या गोष्टीमध्ये. तसंच तो आपल्याही बरोबर आहे, फक्त तो आपण अनेक प्रसंगांनी या मानसिक तणावामुळे गांगरून गेल्यामुळे आपल्याला त्याची जाणीव होत नाही. मग अशा वेळेला आपलं जर मन शांत ठेवलं तर नक्कीच त्याचा जो आतला आवाज आहे ना, आपल्याबरोबर असण्याचा आवाज, जे त्याचं अस्तित्व आहे ते आपल्याला नक्की सहज कळेल. आणि त्याच्याकरता आपल्याला आपलं मन शांत करायला हवं आणि तेवढा विश्वास परमेश्वरावर ठेवायला हवा की मला ह्याच्यातनं तो नक्की तारणार आहे. धन्यवाद.